ज्योतिषशास्त्रानुसार येणाऱ्या पंचवीस डिसेंबरपर्यंत काही राशींना पैसाच पैसा मिळू शकतो. शिवाय गजकेसरी योगामध्ये सूर्य आणि शनी गोचर झाल्यामुळे काही राशींना अनुकूल सकारात्मक काळ ठरू शकतो. लक्ष्मी देवीचा वरदहस्त लाभू शकतो आणि येणारा कालावधी हा सुवर्ण काळाप्रमाणे जाऊ शकतो असं सांगितलं जात आहे. यामध्ये तुमच्याही राशीचा समावेश आहे का? चला जाणून घेऊया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमेला गजकेसरी योग जुळून आलाय. चंद्राचं भ्रमण वृषभ राशीतून होणार आहे. या राशीत गुरुग्रह विराजमान आहे. चंद्र आणि गुरु यांच्या युतीनं गजकेसरी योग जुळून येतो. या योगाचा अनेक राशींना उत्तम लाभ होऊ शकतो. देवी लक्ष्मीचे आशीर्वाद प्राप्त होऊ शकतात असं सांगितलं जात आहे. शिवाय पंधरा नोव्हेंबर रोजी कार्तिक पौर्णिमा झाली. नऊ ग्रहांचा न्यायाधीश मानला गेलेला शनी ग्रह कुंभ राशीत मार्गी झालाय. कुंभ ही शनीचे स्वामित्व असलेली रास आहे. शनी स्वराशीत म्हणजेच कुंभ राशीत असल्यानं शशनामक राजयोग निर्माण झालाय. याचा अनेक राशींना सकारात्मक अनुकूल प्रभाव सुद्धा दिसून येऊ शकतो. तर नवग्रहांचा राजा सूर्य सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी वृश्चिक राशीत प्रवेश करत आहे. सुमारे महिनाभर सूर्य या राशीत असेल, म्हणून येणारा काळ वृश्चिक संक्रांती म्हणून ओळखला जाणार आहे. सूर्याच्या वृश्चिक प्रवेशाचा अनेक राशींना फायदा होऊ शकतो असंही सांगितलं जात आहे. आता या सर्व ग्रहांच्या हालचालींमुळे आणि कार्तिक पौर्णिमेनंतर किंवा त्रिपुरारी पौर्णिमेनंतर आणि तुळशीच्या लग्नानंतर कोणत्या राशींच्या लोकांचं भाग्य उजळणार आहे आणि कोणत्या राशींच्या लोकांना लाभच लाभ मिळणार आहे हे जाणून घेऊया. खरं तर देवप्रबोधिनी एकादशीनंतर तुळशी विवाहाला सुरुवात होते आणि तुळशी विवाह हा कार्तिक महिन्यातील द्वादशी तिथीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत साजरा केला जातो. नुकतीच कार्तिक पौर्णिमा म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमा संपले आणि त्याचबरोबर तुळशीची लग्न सुद्धा झाले आहेत. कार्तिक पौर्णिमेनंतर किंवा तुळशीच्या लग्नानंतर ज्या राशींचं भाग्य उजळणार आहे त्यापैकी पहिली नशीबवान राशी आहे मेष रास. मेष राशींच्या लोकांना येणारा काळ अत्यंत लाभदायक ठरू शकतो. अनपेक्षित आर्थिक लाभ मिळू शकतात. उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडू शकतात. आर्थिक परिस्थिती वेळोवेळी बदलू शकते. गुरुकृपेनं समाजात मानसन्मानही वाढू शकतो. कुटुंबात सुरू असलेल्या समस्या आता संपुष्टात येऊ शकतात. करिअर क्षेत्रात फायदेच फायदे मिळू शकतात. याचबरोबर पद आणि प्रतिष्ठा प्राप्त होऊ शकते. त्यानंतरची दुसरी रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी पुढचे दोन महिने फार लाभदायक असतील असं सांगितलं जात आहे. या काळामध्ये वृषभ राशीच्या लोकांना भरपूर पैसे मिळतील. त्याचबरोबर जे तरुण नवीन नोकरीच्या शोधात असतील त्यांना चांगल्या नोकरीच्या संधीही मिळेल. तुमची व्यवसायात चांगली प्रगती होईल.
आपलं ध्येय गाठण्यासाठी वृषभ राशीच्या व्यक्ती यशस्वी होतील. त्याचबरोबर आरोग्यही अगदी उत्तम असणार असल्याचं सांगितलं जात आहे. याही व्यतिरिक्त वृषभ राशीच्या व्यक्ती कुटुंबासोबत चांगला वेळ घालवू शकतील. वाहन आणि मालमत्ता खरेदीचं स्वप्नही या काळामध्ये पूर्ण होऊ शकतं. अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. शिवाय करिअर क्षेत्रात बरेच फायदे मिळू शकतात. कामाची प्रशंसा होऊ शकते. समर्पण आणि मेहनत पाहून वरिष्ठ अधिकारी आणि सहकाऱ्यांचं पूर्ण सहकार्य सुद्धा मिळू शकतं. भागीदारीत चालवलेल्या व्यवसायात नफा मिळू शकतो. देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद सुद्धा या काळामध्ये वृषभ राशीच्या लोकांना मिळू शकतो. त्यानंतरची रास आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांना या काळामध्ये आर्थिक लाभासोबतच विविध क्षेत्रात यश मिळू शकतं. अनपेक्षित आर्थिक लाभ मिळू शकतो. जीवनात आनंद येऊ शकतो. शिवाय करिअर क्षेत्रात बरेच फायदेही मिळू शकतात. घेतलेल्या निर्णयाचा फायदा मिथुन राशीच्या लोकांना या काळामध्ये होऊ शकतो. याचबरोबर व्यवसायाच्या क्षेत्रात फायदे होऊ शकतात. हा काळ सुवर्ण काळ असू शकतो. त्यानंतरची रास आहे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांसाठी संक्रमणाचा काळ फार चांगला असणार आहे. या काळामध्ये कर्क राशीच्या लोकांच्या उत्पन्नात चांगली वाढ होईल. तसेच त्यांचे अनेक दिवसापासून रखडलेले कामही पूर्ण होतील. तुमची अनेक स्वप्न, ध्येय गाठण्यात तुम्हाला यश मिळेल. कुटुंबातील वातावरण प्रसन्न असेल. त्याचबरोबर तुम्ही धार्मिक कार्याला भेट देण्याची शक्यता आहे. संपत्ती मिळण्याची शक्यता आहे. गुरुकृपेनं चांगलं उत्पन्नही कमवण्याची संधी मिळू शकते. बरेच फायदे मिळू शकतात. शिवाय करिअरच्या क्षेत्रात बढती मिळू शकते. व्यवसायात फायदा होऊ शकतो. नवीन व्यवसायात प्रवेश करू शकता. आर्थिक परिस्थितीबद्दल बोलायचं झाल्यास बचत करण्यास यशस्वी होऊ शकता. जोडीदारासोबत कर्क राशीच्या व्यक्ती चांगला वेळ घालवतील. त्यानंतरची रास आहे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांसाठी दीर्घकाळ केलेल्या मेहनतीचं फळ मिळू शकतं. कामाच्या ठिकाणी होणारे चढ उतार संपू शकतात. नोकरदार लोकांसाठीही हा कालावधी फायदेशीर ठरू शकतो. कामाच्या ठिकाणी प्रशंसा होऊ शकते. थोडी सावधगिरी मात्र बाळगण्याची गरज आहे, नाहीतर त्याचा भविष्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो. आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकते. कुटुंबासोबत सिंह राशीच्या व्यक्ती चांगला वेळ घालवू शकतात. आरोग्याबाबत थोडे सावध राहण्याचीही गरज या काळामध्ये आहे. त्यानंतरची रास आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी शनी कृपेनं जीवनातील समस्या दूर होऊ शकतात. एकाग्रता आणि ज्ञान वाढू शकतं. बौद्धिक क्षमता वाढू शकते. कामाच्या ठिकाणी खूप यश मिळू शकतं. व्यवसायाच्या क्षेत्रात खूप फायदा होऊ शकतो. प्रतिस्पर्ध्यांना कडवी टक्कर कन्या राशीच्या व्यक्ती देऊ शकाल. आर्थिक स्थिती चांगली राहू शकेल. या काळामध्ये नशिबाची पूर्ण साथ मिळू शकेल. वाहन, मालमत्ता, कपडे खरेदीचे योग जोडून येऊ शकतात. त्यानंतरची रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी gajkesariyog काहीसा लाभदायक ठरू शकतो. प्रदीर्घ प्रलंबित कामे पूर्ण होऊ शकतात. कुटुंबात दीर्घकाळ चाललेली समस्या संपुष्टात येऊ शकते. करिअरमध्ये बरेच फायदे मिळू शकतात. करिअरमध्ये उच्च पदावर पोहोचण्याची संधीसुद्धा या काळात मिळण्याची शक्यता आहे.
व्यवसायाच्या क्षेत्रात नफा मिळण्याची शक्यता आहे. उच्च शिक्षणात यश मिळण्याचीही शक्यता आहे. हा काळ विद्यार्थ्यांसाठीही चांगला असणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्याचबरोबर वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हा काळ फार चांगला आहे. या काळात तुम्हाला नशिबाची चांगली साथ मिळेल. त्याचबरोबर तुमच्या कुटुंबातील वातावरण फारच सकारात्मक आणि धार्मिक असणार असल्याचं सांगितलं जात आहे. तुम्ही धार्मिक कार्याला देखील या काळामध्ये भेट देऊ शकता. व्यवसायातून चांगलाच लाभ मिळू शकतो. त्यानंतरची रास आहे तूळ रास. तूळ राशीच्या लोकांसाठी हा संक्रमणाचा काळ फारच लाभदायक ठरू शकतो. तूळ राशीचे व्यक्ती कामानिमित्त दिलेल्या मुलाखतीत यशस्वी होतील. तसेच या काळात स्वतःचा व्यवसाय देखील सुरू करू शकतात. पैसे कमवण्याच्या चांगल्या संधी या काळामध्ये प्राप्त होतील. त्याचबरोबर जी लोकं सिंगल आहेत त्यांना लवकरच चांगला पार्टनर भेटण्याची शक्यता असल्याचं सांगितलं जात आहे. ही माहिती सामान्य गृहीतके आणि ज्योतिषीय मान्यतांवर आधारित असून या संदर्भात तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेणं उपयुक्त ठरू शकेल असं सांगितलं जात आहे. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.